छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे बघताय काय? अरे बघताय काय? अरे संविधान बचाव. आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे.
येथे झालेल्या अ, विटंब संविधान विटंबनेच्या निषेधार्थ आज अ, या ठिकाणी मांडवगण फराटा या ठिकाणी तुम्ही ज्या अ, जाहीर सभा घेतली, तर अ, वंचित बहुजन आघाडीचे एक तालुका अ, जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगाल या ठिकाणी?
मी सर्वप्रथम परभणी येथे झालेल्या संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने शिरूर तालुक्याच्या वतीने जाहीर असा प्रथम निषेध व्यक्त करतो. आम्ही संविधानाला मानणारे सर्व कार्यकर्ते आहोत. ज्या महामानवांनी संविधान निर्माण केलं त्याचे विचाराचे पाईक आहोत आणि त्या विचाराच्या पाईक असल्याकारणाने आम्ही अतिशयोक्ती म्हणून आज या ठिकाणी मांडवगण फराटा ग्रामस्थांना गाव बंदचं आव्हान केलं होतं, परंतु आम्ही गाव बंदीची सक्ती अजिबात केलेली नाही आणि करणारही नाही, कारण आम्ही भारतीय संविधानाच्या संपूर्ण अंगीकारलेला असून आम्हाला भारतीय संविधानाने जे जे अधिकार दिलेले आहेत त्याप्रमाणे हा लढा असेल आणि जे कोणी मनुस्मृतीचे सूडबुद्धीने या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रतीचे विटंबना केली आणि बहु असा खूप मोठा कडेकोट बंदोबस्त असतो आणि तरीही या हरामखोरांनी विटंबना केली म्हणून मी त्याचा जाहीर निषेध करतो. त्याला प्रशासनाच्या वतीने कडक कडक शासन व्हावा अशी या ठिकाणी पक्षाच्या वतीने आणि सर्व ग्राम मांडवगण फराटा ग्रामस्थ पंचक्रोशीच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो.
संविधान विटंबनेच्या निषेधार्थ तुम्ही या ठिकाणी आज अ, अ, निषेध सभा जाहीर केली, तर अ, काय सांगाल, कशामुळं आणि त्याचा मागचा उद्देश काय नेमका?
परवा झालेल्या परभणी येथे संविधान विटंबनाच्या घटनेच्या निषेधार्थ आज सर्वपक्षीय सर्व संघटनांच्या वतीने मांडवगण फराटा येथे निषेध सभा आयोजित केली, निषेध रॅली काढली आणि पोलिसांना निवेदनही देण्यात आलं. सांगण्याचा उद्देश असा, सभेचा उद्देश असा की संविधान म्हणजे काय हे तळागाळातील लोकांपर्यंत अजून पोहोचलेलं नाही. शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं, मी जास्त काय बोलणार नाही, परंतु संविधानाने सर्व जनसामान्यांचा, तळागाळातील नागरिकांचा जीवन म्हणजे संविधानाने दिलेले सुरक्षा कवच. आज जर संविधानच नसतं तर आपणही नसतो असं मला वाटतं. त्यामुळं भारतीय संविधानाच्या संविधानावर घा का काळाचा घाला घालण्या घालणाऱ्या मनुवाद्याला, जातीवाद्याला प्रशासनाकडून, महाराष्ट्र सरकारकडून कडक कारवाई करण्यात यावी अशी मी सर्व संघटनांच्या वतीने इथे मागणी करतो. फाशीपाती संघटना आहेत, उमाजीराजे नाईक संघटना आहे, वंचित आघाडी आहे, सर्व संघट, सर्व सामाजिक कार्यकर्ते इथे हजर आहेत, त्यांचं मी आभार मानतो आणि संघटनेच्या वतीने सगळ्यांचा आभार मानून मी थांबतो.
परभणी या ठिकाणी झालेल्या संविधान प्रतीची जी नि विटंबना झाली होती, त्या विटंबनाच्या संदर्भामध्ये मांडवगण फराटा व पंचक्रोशीतील सामाजिक क्षेत्र, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील असणाऱ्या सर्व संघटनेने मिळून या ठिकाणी गावबंद आणि निषेध रॅलीचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्या माथे फिरूला जास्तीत जास्त कडक अशी शिक्षा करण्यात यावी आणि त्याच्यावरती देशद्रोहीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला योग्य ते शासन करण्यात यावे आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची विटंबना या भारत देशामध्ये कोणीही करणार नाही याची खबरदारी महाराष्ट्र शासनाने त्या त्याचबरोबर भारत सरकारने घ्यावी, अशा संदर्भातलं आम्ही निवेदन भारत सरकारला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे.